नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत. आज जरा मटणाचा बेत केलेला आहे, बनवायचा कसं बघूया चला तर. हे जे असं मटण काढलं आहे कारण की आम्ही याला पहिलं कुकरमध्ये सात ते आठ शिट्ट्या घेऊन पहिलं शिजवून घेतलं. त्याच्यामध्ये मीठ हळद टाकून त्याला बऱ्यापैकी शिजवून घेतले. आता एका टोपात तेल घालून त्याला गरम झाल्यानंतर त्यात लसूण टाकून त्याला जरा परतून घेऊया. थोडासा लालसर झाल्यावर
त्यात मटण टाकायचं.
त्याच्यामध्ये मटण ॲड करूया. आपण आता मटणाचा रस्सा करणार आहोत. तेलात पाणी टाक पाणी गेल्यामुळे थोडंसं तेल उडालं म्हणून मी पाठी झालो. आणि हे जे पाणी जे आहे, जे आपण मटण उकडलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. मटण तेलात टाकल्यानंतर त्याच्यामध्ये
अर्धा चमचा हळद टाकायची
अजून
आणि दोन चमचा मसाला
दोन चमचा मसाला, अर्धा अर्धा चमचा हळद आणि तिखट तुम्ही जेवढं खाता तेवढं टाकू शकता. आम्ही थोडं तिखट कमीच खातो, त्याच्यामुळे तिखट आम्ही कमी टाकले. आणि चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ घाला. आणि तुम्ही जर मटण उकडून घेत असाल, त्याच्यामध्ये जर मीठ टाकत असाल तर आत्ताच्या वेळेस थोडं मीठ कमी घाला, जेणेकरून ते खार होणार नाही.
आणि थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटण टाक.
आणि हे जे आहे कांदा खोबऱ्याचं वाटण, त्याच्यामुळे का होणार की थोडा मटणचा रस्सा जो आहे थोडा थिक होणार. आणि जे आपण जे मगाशी जे कुकरमध्ये जे आपण शिट्या घेतल्या होत्या त्याचं हे पाणी.
टाकू ते.
आता आपण याला पाच ते दहा मिनटं शिजवून घेऊया.
थोडंसं मटण आपण सोप्या पद्धतीतच करतोय, जास्त त्याला काही खोबरं वगैरे काय टाकलं नाही आहे. तर फार छान होतं. तुम्हाला झालं की मी दाखवतो. चला तर जवळपास आता मटण शिजत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. थोडा उकळ पण चांगला पकडला आहे त्याला. आता त्याला परत आता झाकण लावून थोडं अजून दोन ते तीन मिनटं चांगलं शिजवून घेऊया. मंडळी, आता आपली थाली आलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो मी आता काय काय आहे ते. ये ही भाकरी, हे आपलं मटण आणि ह्या सफेद कांदा. तुम्हाला आता चव दाखवतो, तुम्हाला मी खाऊन चव दाखवतो आता याची कशी आहे ती. छान, मस्त आहे एकदम. तुम्ही पण घरी नक्की करून पहा, हे फार छान झालं. मंडळी, आता सगळ्यांचं आमचं जेवण झालं जस्ट. तर हा व्हिडिओ आता इथेच थांबवतोय. जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन जर असेल तर फॉलो करा, आणि जर <clears throat> नसेल आवडला तरी पण लाईक करा. चला तर भेटू पुढल्या व्हिडिओत. चला.